श्री अक्कलकोटस्वामि समर्थ महाराज की जय ओम नमो श्री गजवदना गणराया गौरीनन्दना विघ्नेशा भवभयहरणा नम साष्टांगी। साष्टाङ्गी नन्तर नमिली श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची नमनतैसे गुरुवर्या सुखनिधाना सद्गुरुराया स्मरुनीत्या पवित्रपाया चित्तशुद्धि जाहली. थोरऋषिमुनि सन्तजन बुधगणानि सज्जन करुणीतयासि नमन ग्रन्थरचनारम्भिलि श्रीअक्कलकोट स्वामिराया स्मरुनि तु पवित्रपाया स्तोत्रमहात्म्य तुमसे गावया प्रारम्भ आता नावगाव गाव खुद्द स्वामींचे किंवा त्यांच्या मातपित्यांचे कोणालाच ठाऊक नाही साचे अंदाज मात्र अनेक त्यांच्या जन्म संबंधाने आख्यायिका लिहिली एकाने तीच सत्य मानुनी प्रत्येकाने समाधान मानावे म्हणे उत्तर भारती एका स्थानी घनदाट कर्दळीच्या बनी स्वामी प्रकटले वारुळातुनी लाकूड तोड्याच्या निमित्ताने कुऱ्हाडीचा घाव बसून त्याचा राहिला कायमचा अवतार खूण प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी एका भक्ताने केला प्रश्न स्वामी तुमची जात कोण तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेच समर्थांनी मी यजुवेदी ब्राह्मण माझे नाव नृसिंह भान काश्यप गोत्र राशी मीन ऐसे स्वामी भणाले खरे खोटे देव जाणे बरे नाही खोलात शिरणे ईश्वरावरी करडीची कारणे आपण काय शोधावी दत्तात्रया तुम्ही निराकार निर्गुण देह तरीही केला धारण सकळ भूप्रदेश केला पावन आपुल्या चरण स्पर्शाने नंतर स्वामी निघाले तिथुर तीर्थयात्रेसी केले प्रयाण दत्तात्रयाचे प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरून दत्त वास्तव्य जेथे निरंतर तो थोर पर्वत गिरणार तेथेच गेले अगोदर नंतर फिरले तरत्र यात्रेचे प्रवास संपले तेव्हा मंगळ वेढ्यासी आले तेथे थोडे दिवस राहिले दामाजीच्या गावात काही काळ तिथे गेला पुण्यवंतांना प्रभाव कळला जनसमुदाय भजनी लागला साक्षात्कारी साक्षात पुढे अक्कलकोट हे वास्तव्याचे झाले ठिकाण अखेर पर्यंत अनंत लीला दाखविल्या ते जुंज शरीर गोमटे सरळ नासिका कान मोठे अजानुवाहू कौपीन छोटे दिगंब अनेकदा स्वामी समर्थ अक्कलकोटचे चौथे अवतार दत्तात्रयाचे, तीन अवतार गुरुचरित्री वर्णिले, पहिले दत्तात्रेय, दुसरे श्रीपादवल्लभ दृसिंह सरस्वती हे तिसरे नाव शुभ दर्शन देव दुर्लभ जागृत तेथे ते हो साक्षात्कार पहावयासी येती अवतार अक्कलकोट पुण्यभूमी थोर जेथे प्रत्यक्ष दत्त वसे अक्कलकोटी नित्यरा साक्षात गुप्त झाले अनेकदा नास्तिक होते कोणी त्यांना चमत्कार दाखविले नाना शेवटी कराया क्षमायाचना लागले स्वामी चरणांसी स्वामी सर्वसाक्षी उदार साक्षात दत्ताचे अवतार कधी सौम्य कधी उग्रतर स्वरूप दाविले दासाना ज्यांनी त्यांची सेवा केली त्यांची कुळे पावन झाली जन्मोजन्मीची पापे जळाली पुण्यराशी मिळाल्या सत्पुरुषाची करणी अगाध वाणी गूढ निर्विवाद झाल्या विण कृपा प्रसाद अर्थ त्याचा समजेना स्वामींचे बोलणे थोडे जणू काय कठीण कोडे अर्थ काढावे तितुके थोडे त्यात भविष्यासे भरनेले जाणणारे तेच जाणती घेती त्यांच्या संकेताची प्रचिती ज्याचा तोच उमजे चित्ती इतरा अर्थबोध होईना कोणा कोणाला पादुका दिधल्या कोणाला वाहिल्या लाखोल्या कोणाच्या मस्तकी मारिल्या पायातल्या वाहनाही ज्याच्या त्याच्या भाग्याप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर देणे कोणा पुत्र कोणा सोने नाणे कोणा जीवनदानही दिले त्यांनी अनेकांच्या व्याधी केल्या दूर अनेकांना दाखविले चमत्कार अनेकांना शिक्षा घोर केल्या त्यांनी अनेकदा सर्वसाक्षी अंतर्ज्ञानी पूर्ण ब्रह्म ब्रह्मज्ञानी म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन दिधले भक्तांना न सांगता सर्व जाणीले ज्याचे त्याला योग्य उत्तर दिले लोण्याहुनी मृदुरुधय द्रवले दुःखी कष्टी जीवांसाठी दयेचा अथांग सागर भक्तांसाठी परम उदार अनेकांचा केला उद्धार सदुपदेश दीक्षा देऊनी स्वामी राया दत्तात्रेया तुमच्या कृपेची असावी छाया हीच प्रार्थना तुमचा पाया मागणे नाही आणखी मजवरी होता कृपा दृष्टी दत्तमय भासेल सर्व सृष्टी सुख संपत्तीची होईल वृष्टी सकल सिद्धी लाभती ऐसी श्रद्धा माझे मनी उपजली आहे आता म्हणूनि मिठी हातली तव चरणी धाव पाव समर्था तू तुमची करावी कैसी सेवा हे मज ठाऊक नाही देवा ओळखुनी माझ्या भोळ्या भावा वरद हस्त ठेवा मस्तकी संसार तापे मस्तो भारी दूर कराही दुःखे सारी तुमच्या विण माझा कैवारी अन्य कोणी दिसे तुमचे पाय माझी काशी पंढरपूर सर्व तीर्थे तशी आहेत तुमच्या चरणां मग यात्रेस जाऊ कशाला अक्कलकोटचे समर्थ स्वामी रंगुन जाता त्यांचे नामी ब्रह्मा विष्णू शिवधामी सर्वभक्ती भक्ती पोचते स्वामी समर्थाची मूर्ती आठवावी त्यांचे पायी दृढ श्रद्धा ठेवावी आणि आपली भावना असावी मनोभावे ऐसी की पाठीशी आहे अक्कलकोट स्वामी कशास भ्यावे मी काहीच पडणार नाही कवी समर्थांचा दासासी भाग्यवान तेजे लागले भजनी वादविवाद केले पंडितांनी मग एका मुखाने सर्वांनी मान्य केली थोर योग्यता वेदांताचा अर्थ लाविला पंडितांचा ताठा जिरविला भाविक भक्तांना दिधला धीराने संकटी स्वामी तुमचे चरित्र आगळे अतर्क्य अलौकिक जगा वेगळे त्यात प्रेमाचे सागर साठले धन्य धन्य ज्यांना ते बाळप्पा चोळप्पा आधी सर्वांनी लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी गरिबांपासून श्रीमंतानी सेवा केली यथाशक्ती जे जे तुमच्या भजनी लागले त्यांचे त्यांचे कल्याण झाले हवे हवे ते सारे मिळाले श्री समर्थ कृपेने पुढे संपल्या लीला संपले खेळ ताटा तुटीची आली वेळ स्वामी म्हणजे परब्रह्म केवळ परब्रह्मात मिळाले शके अठराशे बहुधान्य नाम संवत्सरी चैत्रवद्य त्रयोदशी मंगळवारी पुण्यघटिका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेले निजधामा बोलता बोलता आला तक्काळ प्रकृतीत झाली चल बिचल क्षणात पापण्या झाल्या साठी निर्णयानंतर पाचवा दिवस शनिवार स्वामी प्रकटले दिले गावा बाहेर दिले दर्शन भाऊ ऐसा ऐसायती दत्त दिगंबर संपवनी अपुलावतार निजधामा गेला निरंतर भक्त झाले पोरके बातमी जेव्हा सर्वत्र पसरली जनता शोका कुल झाली सर्व हल भक्त मंडळी हळहळली अन्नपाणी ही अक्कलकोटी गोळा झाली समर्थांची समाधी पाहिली आपल्या साश्रू नयनांनी चौथा अवतार संपला तरीही चैतन्य रूपे तिथेच राहिला अक्कलकोट पुण्यभूमीला क्षेत्रत्वा प्राप्त जाहले अजूनही जे येती समाधी दर्शना त्यांच्या व्याधी आणि विवंचना संकटे आणि नाना स्वामी दूर करतात याचे असती असंख्य दाखले अनेकांनी अनुभवले म्हणून महाराजांची पावले आपणही वंदुया नम्र होऊनी त्यांचे चरणी कळकळीने करुया विनवणी स्वामींना यावी करुणा प्रार्थना त्यांना करूया जय जय दत्ता अवधूता अक्कलकोट स्वामी समर्था सद्गुरु दिगंबरा भगवंता दया करी गामजवरी अनेकांच्या संकटी आला धावून आता माझी प्रार्थना ऐकून समर्थराया देई दर्शन दूर लोटू नको मला व्यवहारी मी जगतो जीवन अनेक पापे घडती हातून तव नामाचे होते विस्मरण क्षमायाची असावी सद्गुरुराया कृपा करावी तुमची सेवा नित्य घडावी ऐसी बुद्धी मजला द्यावी पापे सर्व पळावी सुखाचे व्हावे जीवन ऐहिक दौलत मिळावी मिळावे पुत्र पौत्र सुख सौख्य आणि वाहन सुख अंती सद्गती लाभावी तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा म्हणून करतो देवा उदार मनाने वर द्यावा आणि तथास्तु म्हणावे तुमची होता कृपा पूर्ण जीवन माझे होईल धन्य म्हणून आलो तव पायी शरण दत्तराया दया सामान्य तुमची सेवा नित्य घडावी भडून या पोथीचे करीतो वाचन दान द्या तुमच्या कृपेचे वेडी वाकुडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा वरद हस्त नित्य मस्तकी ठेवा हीच अंती विरंती शके अठराशे नव्याण्णव नव वर्षी चैत्रवासी शुक्ल पक्षी शुभराम नवमी दिवशी पोथी पूर्ण स्वामींचे चित्र ठेवून पुढ्यात किंवा स्वामींच्या एखाद्या मठात बसुली ही पोथी वाचावी मनात इच्छा सफल होईल माणिक प्रभू साई शिर्डीश्वर आणि अक्कलकोटचे दिगंबर एकाच तत्वाचे तीन आविष्कार भेद त्यात नसे मुई एकाची करिता भक्ती तिघांनाही पावते ती ऐसी ठेवणी आपली वृत्ती नित्य या पोथी करिता नित्य वाचावि पोथि च करिता नित्यपठन सत्य होतिल ही ओम श्री स्वामी समर्थार्पणमस्तु शुभम भवतु ॐ शान्ति शान्ति शान्तिः